हॅलो, नमस्कार मित्रांनो. ऑपरेशन सिंदूर, मसूद अझहरच्या कुटुंबावर भारतीय सुरक्षा दलांची मोठी कारवाई. भारताने अलीकडेच दहशतवाद विरोधात निर्णायक पाऊल उचलत ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानमधील बहावलपूर येथे मोठी कारवाई केली होती. 7 मे 2025 रोजी झालेल्या या स्ट्राईकमध्ये भारतीय सुरक्षा दलांनी थेट जैश-ए-मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या प्रमुख मसूद अझहरच्या कुटुंबाला लक्ष्य केले होते. जैश कमांडरची कबुली. या हल्ल्यानंतर जैश मोहम्मदचा एक वरिष्ठ कमांडर सार्वजनिकरित्या कबुली देताना दिसला. त्यांनी ओरडून सांगितले की भारतीय सुरक्षा दलांनी बहावलपूर स्ट्राईकमध्ये मसूद अझहरच्या कुटुंबाचा सफाया केला आहे. ही कबुली केवळ संघटनेच्या कमकुवतपणाचाच पुरावा नाही, तर भारतीय सुरक्षा यंत्रणांची नेमकी माहिती आणि नियोजन क्षमताही दाखवते. भारताची दहशतवाद विरोधी रणनीती. दहशतवाद्यांना व त्यांच्या सुरक्षित ठिकाणांना लक्ष्य करण्याचा भारतीय सुरक्षा दलांचा हा प्रयत्न भारताच्या नव्या धोरणात्मक दृष्टिकोनाची झलक आहे. मसूद अझहरच्या अनेक वर्षांपासून भारताविरुद्धच्या हल्ल्याचे षडयंत्र रचल्याचे आरोप आहेत. अशा परिस्थितीत ऑपरेशन सिंदूर हे फक्त एक कारवाई नसून भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेचा एक ठोस संदेश आहे. जागतिक पातळीवरील परिणाम. या कारवाईमुळे पाकिस्तानला तसेच त्याच्या मदतीने चालणाऱ्या दहशतवादी गटांना मोठा धक्का बसला आहे. कारण भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावरही दहशतवाद विरोधी सहकार्य मजबूत केले असून त्यांचे परिणाम अशा मोहिमांमधून दिसून येते. निष्कर्ष. ऑपरेशन सिंदूर केवळ एक हल्ला नाही, तर भारतीय सुरक्षा दलांची तयारी, गुप्तचर यंत्रणेची क्षमता आणि दहशतवाद विरोधी लढाईतील नवीन टप्पा दर्शवणारी एक घटना आहे. यामुळे दहशतवादी संघटनांना व त्यांच्या समर्थकांना भविष्यात परिणाम भोगावे लागतील याचा स्पष्ट इशारा मिळालेला आहे. मित्रांनो, ही माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.